गव्हाच्या चिकाचे पांढरे शुभ्र पापड करण्यासाठी घरात अवेलेबल असलेल्या गव्हातले 3 ग्लास गहू घेतलेले. गहू स्वच्छ धुवून भिजत घालून ठेवायचे. 3 दिवस भिजत घालून ठेवले की गहू छान भिजून येतात. गहू चाळणीवर काढून घ्यायचे, यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. थोडे थोडे गहू मिक्सरच्या जारला घालायचे, त्यात पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला चाळणीवर काढलेले पूर्ण गहू बारीक करून घ्यायचे आहे. एक खोल पातेलं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि हे पूर्ण बारीक केलेले गहू गाळून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला गाळून घेतलं की खाली पातेल्यामध्ये चीक जमा होईल आहे आणि वर कोंडा, हा कोंडा आपल्याला पिळून यातलं चीक काढून घ्यायचा आहे. हा कोंडा फेकायचा नाही, एका खोल पातेल्यामध्ये जमा करायचा आणि धुवून घ्यायचा आहे. 2 वेळेला हा कोंडा धुवून याचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. यातलं जे पांढरं पाणी आहे यात भरपूर अजूनही चीक आहे. हा चीक आपल्याला चाळणीवरून गाळून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे आपण 2 वेळा कोंडा धुवून घेतलेला आणि भरपूर असा चीक आपला निघून आला. चीक रात्रभर झाकून ठेवला, दुसऱ्या दिवशी वर जे पाणी आलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. हे चिकाच्या वर आलेलं पाणी आपल्याला काढून बाजूला करायचं आणि खाली चीक तळाला जो बसला आहे तो खरवडून घ्यायचा. यात थोडंसं पाणी घालून हे पुन्हा मिश्रण तयार करून घ्यायचं. घट्ट असा चीक हा मोजून घ्यायचा. जेवढा चीक असेल त्याच्या 4 पट पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवायचं. पुन्हा एक पातेलं पाणी, जेवढा चीक असेल तेवढं पाणी गरम करून ठेवायचं बाजूला. तर यात आता आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि 2 चमचे मीठ घालायचं आहे. एका हातात आपल्याला चिकाचं पातेलं पकडायचं आणि दुसऱ्या हाताने कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे गाठीच होणार नाही चिकाच्या. याप्रमाणे जर चीक घातला आपला तर गाठ जमणार नाही. कंटिन्यू ढवळत राहायचं. आपण पुन्हा जे पाणी गरम केलेलं आहे ते पुन्हा पाणी घालायचं. गरज वाटली तर पुन्हा थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, गरज नसली तर पाणी घालायचं नाही. याप्रमाणे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी घालून झालं की हा चीक हे मिश्रण आपलं पापडाचं पुन्हा शिजवून घ्यायचं. अगदी 5 ते 7 मिनिट शिजल्यानंतर छान असं उकळल्यानंतर हे आपलं मिश्रण पापडाचं तयार झालेलं आहे. उन्हेमध्ये एक कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आणि याचे आपल्याला पापड करायचे आहे. तर याप्रमाणे आपल्याला पापड पसरवून घ्यायचे. इथे मी कॉटनची ओढणी पसरवून घेतलेली आहे, ओली करून पसरवली आहे, त्यावर हे पापड घालून घेतलेले आहे. हे पापड आपल्याला संध्याकाळपर्यंत वाळू द्यायचे आहे. खणखणीत पापड वाळले की यावर पाणी घालून घ्यायचं आणि हे पापड आपल्याला काढून घ्यायचे. पापड काढून पुन्हा 2 ते 3 दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे. छान असा पांढरा शुभ्र पापड तयार होतो. पाहिजे तेव्हा आपण हे तळून खाऊ शकतो. छान असे खुसखुशीत पापड होतात. हे पापड आमरसासोबत विशेष चांगले लागतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.